नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शिवशंकर यांच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जाते. यंदा पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबरला असणार आहे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये पिठोरी अमावस्येला पितराला स्नान, दान आणि तर्पण व पूजा विधिवत नैवेद्य अर्पण केला जातो, कारण या दिवसाला व पितरांची सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी नदीमध्ये स्नान केले जाते, दानधर्मसुद्धा केले जाते. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषापासून होणाऱ्या त्रासापासून सुद्धा मुक्तता मिळत असते. तर पहा, पिठोरी अमावस्येचं महत्त्व काय आहे व त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी दही भात कुठे अर्पण करायचा आहे आणि या अत्यंत शुभ दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर पहा, दही भाताचा नैवेद्य का ठेवला जातो? तर पहा, आपल्या घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तो पितृदोष कमी करण्यासाठी, पितरांना शांत करण्यासाठी सकाळी उंबरवट्यावर आपल्याला जल घ्यायचं आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे जे जल आहे हे उंबरवट्यावर आपल्याला शिंपडायचं आहे, ज्यामुळे प्रखर पितृदोष आहे तो कमी होत असतो. कारण पहा, आपल्या उंबरवट्यावर जे पित्र आहे ते पाणी पिण्यासाठी येत असतात, म्हणून हे पिठाचे पाणी उंबरवट्यावर शिंपडले जाते. यामुळे आपल्या घराला लागलेले दोष असेल, मुलाच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नसेल किंवा मुलाला संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये दुःख गरिबी जी आहे ती वाढतच आहे, म्हणून हे जे संकेत आहे हे सर्व पितृदोषाचे संकेत आहे. म्हणून आपल्याला हे दोष कमी करण्यासाठी असा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, पिठोरी अमावस्या ही श्रावणी अमावस्या म्हणून पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाते. या दिवशी बैलपोळा हा सण सुद्धा साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती देखील मिळत असते. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूची आराधना केल्याने सुद्धा मोठ्या समस्या दूर होत असतात. व या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली पूजा केल्याने, एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने श्री श्रीहरी विष्णू बरोबरच देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. पिठोरी अमावस्येला गंगा नदीमध्ये स्नान करायला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. गंगामध्ये स्नान केल्याने आपले नकळत कळत झालेले जे पाप आहे त्या पापांचे प्रायश्चित होत असते. पिठोरी अमावस्येला सर्वात प्रथम आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा वाटी तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. त्यामध्ये ताजं दही टाकायचं आहे आणि हे दही आणि जे पांढरा भात आहे त्यामध्ये मीठ न टाकता हा भात बनवायचा आहे आणि दही आणि भात हा घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळामध्ये ही पूजा करायची आहे. त्यानंतर ही जे दही आहे हे आपल्याला शिवलिंगाला लावायचं आहे. त्या अगोदर आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दही भाताचा हा नैवेद्य आपल्याला लावायचा आहे. पूर्ण शिवपिंडीला आपल्याला दही भात लावायचा आहे आणि त्यानंतर शुद्ध जल टाकायचं आहे आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे शिवपिंडीला. त्यानंतर आपल्याला भस्म लावायचा आहे आणि त्यानंतर एकशे आठ किंवा एकशे एक बेलपत्र तुम्हाला अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही, उत्तर दिशेला तोंड यायला हवे अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर काळे तीळ आवर्जून टाकावे आणि या दिवशी जी शिवामूठ आहे तर ती सातू आहे तर आपल्याला सातू हे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पांढऱ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहे. तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. व शंकर यांच्याकडे आपली मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी ही वस्तू आपल्याला टाकायची आहे. ज्यामुळे आपण पूजा करण्यासाठी प्रदोष काळामध्ये जात आहात तर जे आपण पूजा करत आहात त्याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्याला लाभेल. तर पहा, सकाळी आंघोळीचं पाणी गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही थंड पाणी घेत असाल तर आवर्जून घ्यावे, कारण पवित्र गंगेमध्ये जे पाणी आहे ते थंडच राहते. जर तुम्ही थंड पाणी घेत असाल तर अतिशय उत्तम. तर गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जे गंगाजल आहे शिवशंकर यांना अतिशय प्रिय आहे, चमचाभर गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन लवंग यामध्ये टाकायचे आहेत. कापुराची वडी घ्यायची आहे, थोडीशी वडी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. गुलाबजल अत्तर आहे तर अर्धा चम्मच आपल्याला गुलाबजल अत्तर यामध्ये टाकायचं आहे. शेवटी आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे, ज्यामुळे नकारात्मकता दूर होत असते, संकट विघ्न घरामध्ये येऊ देत नाही आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत असते. म्हणून ह्या वस्तू ज्या आहेत ह्या पाच वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि याने आपल्याला शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळही करून घ्यायची आहे. आंघोळ करत असताना चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. सर्वात प्रथम उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, नंतर डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे आणि शेवटी आपल्याला डोक्यावरून पाणी चुकूनही घ्यायचं नाही, कारण सोमवारच्या दिवशी जर आपण डोक्यावरून पाणी घेतले, केस धुतले तर आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या ढासळत असतात आणि आपल्या पैशाची तंगी जी आहे ती वाढत असते. त्यामुळे चुकूनही सोमवारच्या दिवशी केस धुवू नये, असा एक उपाय नक्की करून पहा.